जय नरहरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी. नेवासा ते पंढरपूर अशी निघते सोनार समाजाची संत शिरोमणी नरहरी महाराज पालखी. या पालखीत दरवर्षी हजारो सोनार समाज बांधव होतात सहभागी. पालखीच्या रथात संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या चांदीच्या पादुका ज्या विठुरायाच्या स्पर्शाने पवित्र झाल्या आहेत, त्यांचे दर्शन घेण्यासाठी हजारो भक्त आतुर असतात. नाम हे नगरी वैकुंठ पंढरी, नांदता श्रीहरी पांडुरंग. नरदेही जन्मले पंढरीस गेले, दृष्टीभारी पाहिले पांडुरंग. चंद्रभागे स्नान देवाचे दर्शन, पाप हे जळून जाय तेथे. चरणावरी माथा नरहरी ठेविता, हृदय बिंबला पांडुरंग हरी. जय नरहरी पांडुरंग हरी. ऋग्वेद सुवर्ण वार्ताचे मुख्य संपादक श्री दिनेशजी येवले व मी सौ दीपाली भांडेकर ऋग्वेद सुवर्ण वार्तातर्फे आपणा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा प्रदान करतो. पंढरपूरची वारी किंवा वारी हे विठोबाचं या स्तुतीसाठी महाराष्ट्रातील पंढरपूरची यात्रा आहे. यामध्ये ज्ञानेश्वर आणि तुकारामांच्या पालखीत संतांच्या पादुका संबंधित देवस्थानापासून ते पंढरपूरपर्यंत नेणे समाविष्ट असते. या मिरवणुकीत अनेक भाविक पायी सामील होत असतात. वारकरी हा एक मराठी शब्द आहे, ज्याचा अर्थ जो वारी करतो तो वारकरी. ही परंपरा सातशे ते आठशे वर्षाहून अधिक जुनी आहे. आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्रातून पंढरपूरला विविध संतांच्या पालख्या जातात. या पालखीमध्ये सर्व वयोगटातील वारकरी सहभागी होतात व ते आपल्या स्थानापासून तर पंढरीच्या पांडुरंगाचे दर्शन घेण्यासाठी पंढरपूरपर्यंत पायी चालतात. वाटेत अनेक गावकरी व भक्त मंडळी त्यांची सेवा करतात. या पालख्या विविध संतांच्या असतात. त्याचप्रमाणे विठ्ठलांचे परमभक्त असलेल्या संत शिरोमणी नरहरी महाराज सोनार यांची सुद्धा पालखी मागील कित्येक वर्षापासून हरिनामाचे गजरात नेवासा अहमदनगर नगरहून पंढरपूरला वारीच्या मार्गाने निघते. सर्वप्रथम श्री ज्ञानेश्वर मंदिर नेवासा येथे या वारीच्या रथाचे, विणेचे व पालखीचे विधिवत पूजन करून ही पालखी पंढरपूरला नेवासा येथून हरिनामाचे गजरात संत शिरोमणी नरहरी महाराजांचे ग-, जयघोषात निघते. या पालखीसोबत सोनार समाजाचे व अन्य समाजाचे वारकरी सुद्धा मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रातून नेवासापासून प्रत्येक मुक्कामाचे व सत्काराचे ठिकाणी सहभागी होत असतात. या पालखीला भव्य असे स्वरूप प्राप्त आहे. यात अबालवृद्ध, महिला भगिनी, बालगोपाल तसेच सोनार मोठ्या प्रमाणात सहभागी होतात. नेवासा ते पंढरपूर ह्या प्रवासात श्री संत शिरोमणी नरहरी महाराज पालखीचे ठिकठिकाणी स्वागत, सत्कार, भोजनाची व राहण्याची सर्व व्यवस्था केली जाते. ही सर्व व्यवस्था त्या ठिकाणचे गावकरी तसेच सोनार समाज बांधव करत असतात.
ठिकठिकाणी पालखींचे पूजन करून संतश्रेष्ठ शिरोमणी नरहरी महाराज यांच्या पवित्र चांदीच्या पादुका ज्या पंढरीच्या पांडुरंगाच्या स्पर्शाने पवित्र झाल्या आहेत, अशा पंढरीच्या पांडुरंगाच्या स्पर्शाने पवित्र झालेल्या पाल पादुका यांचे दर्शन घेण्यासाठी आजूबाजूच्या गावातील गावकरी, वारकरी, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. अनेकांना ह्या पादुकांचे दर्शनाने लाभ होऊन मनोकामना पूर्ण होत असल्याने व अनेक भक्तांना तसा अनुभव आल्याने अनेक गावातील लोक वारीच्या वाटेवर संत शिरोमणी नरहरी महाराज यांचे पादुकांचे दर्शन घेण्यासाठी आतुरतेने वाट बघत असतात. पालखी ज्या ज्या ठिकाणी जाते तेथे तेथे जेवण, मुक्कामाची व वारकऱ्यांच्या सेवेची सोय करून पालखी त्या ठिकाणाहून प्रस्थान होते. तेव्हा अनेक वारकरी या पालखीत हरिनाम व विठुनामाचा जयघोष करीत वारीत सहभागी होतात. या पालखीचे विशेष रूप म्हणजे ही पालखी अत्यंत देखणी व मनमोहक चांदीच्या मुलाम्यामध्ये बनवल्यागत दिसत असून संत शिरोमणी नरहरी महाराजांची पालखी ज्या रथात ठेवलेली असते त्या पालखीत संत शिरोमणी नरहरी महाराजांच्या चांदीच्या पादुका ज्या विधिवत पूजन करून ठेवलेल्या असतात. या पालखीला सोबत घेऊन जाणाऱ्या संत शिरोमणी नरहरी महाराजांचे वेश धारण करून भक्तगण सुद्धा नरहरी महाराजांचे वेशात असतात. त्यांचे दर्शन सुद्धा भाविक घेत असतात. या पालखीत विनेकरी, टाळकरी, मृदंगवादक यांचा समावेश असल्याने टाळ, वीणा व मृदंगाचे गोड व मधुर स्वरात सर्व वारकरी हरिनामाचे गजरात नरहरीमय होतात. दिनांक एकोणतीस जूनला नेवासाहून निघणारी पालखी आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूर येथे पोहोचते. संत शिरोमणी नरहरी महाराज पालखीला पंढरपूरमध्ये विशेष महत्त्व दिले जात असून आषाढी एकादशीला लाखो भाविक पंढरपूरमध्ये दर्शनासाठी येत असतात. ते सुद्धा नरहरी महाराजांच्या पालखीत सहभागी होऊन नरहरी महाराजांच्या पादुकाचे दर्शन करण्यासाठी गर्दी करतात. पंढरपूरमध्ये संत शिरोमणी नरहरी महाराजांचे मंदिर व समाधीस्थळ असून या दोन्ही ठिकाणी पालखीची विधिवत पूजा करून पालखीसोबत आलेले सर्व वारकरी चंद्रभागेच्या तीरावर जाऊन पवि-, पवित्र स्नान करून पंढरपुरात असलेल्या नरहरी महाराज मंदिर व नरहरी महाराज समाधीस्थळाचे दर्शन करतात. नंतर विठू माऊलीचे दर्शन करतात. पंढरपूर लगतच असलेल्या कोर्टी ह्या ठिकाणी नरहरी महाराजांचे आई वडील अच्युत बाबा व सावित्री आई यांची समाधी आहे. त्या ठिकाणी सुद्धा हजारो सोनार बांधव जाऊन कोर्टीच्या अच्युत बाबा व सावित्री आई समाधीचे दर्शन घेऊन परतीचा प्रवास करतात. संपूर्ण महाराष्ट्रातून हजारो सोनार बांधव पंढरपूरमध्ये वारीत सहभागी होतात. त्यातील प्रत्येक जण सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराजांचे पालखीचे दर्शन अवश्य घेतात व त्यानंतर कोर्टी या पवित्र ठिकाणी जाऊन सुद्धा समाधीचे दर्शन घेतात. या पालखीचे वैशिष्ट्य म्हणजे संत शिरोमणी नरहरी महाराजांच्या पालखीचा रथ हा चांदीचा असल्यागत वाटतो.
रथावर मोठ्या अक्षरात संत शिरोमणी नरहरी महाराज पालखी हे नाव दिसत असून नरहरी महाराजांचे फोटो सुद्धा असतात. या दिवसात नेवासा ते पंढरपूर पर्यंत पर्यंतचा पूर्ण प्रवास नरहरीमय नरहरी नामात दंग होऊन जातो. या पालखीचे संपूर्ण आयोजन सोनार समाजाकडून केले जाते. तसेच पालखी पूजन, विश्रामाची व्यवस्था, भोजनाची व्यवस्था ही सर्व व्यवस्था सोनार समाजाच्या भाविकांकडून केली जाते. या पालखीत महाराष्ट्रातील सोनार युवक आपापला व्यवसाय बंद ठेवून पालखीत सहभागी होतात. तसेच महाराष्ट्र व महाराष्ट्राबाहेरील पंढरपूरमध्ये गेलेले सोनार दरवर्षी या पालखीचे दर्शन अवश्य घेतात. ही पालखी दिवसेंदिवस भव्य स्वरूप प्राप्त करत असून पंढरपूरमध्ये सोनार समाजाचे ऐक्य पाहायला मिळते. या पालखीचे अध्यक्ष सचिन कुलथे व सर्व पदाधिकारी यांनी स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताच्या माध्यमातून जे समाज बांधव ह्या तन मन धन अर्पण करून हा पालखी सोहळा अभूतपूर्व बनवतात त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त केले आहे. धन्यवाद. जय नरहरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी.